आत्ती बघा, आत्ती चालत येते. आत्ते, आत्ती चालत यायला लागल्या, चालत यायला लागल्यास.
चालत मग आता पळत जाऊ का? नाही बाबा, तुमची पार्टी असेल मटणा बिटनाची मग. ते मधुराची आत्या आहे. तुम्ही आता कुठे निघाला? बर.
इकडे पण होते ना कुत्र्याची पिल्ल.
नाही, कुत्रे इकडे जाय.
कसलं बंगले.
कुठे?
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत आत्ती सोबत. ती आत्तीची ड्राय ड्रॅगन हा मा माळात लावल्या ड्रॅगन फ्रूटची बाग.
हा ए आतीचे आपल्या माळ्यात आहे. आतीची लोकांची आहे आपली हो बाबा.
हा बघूया, ठीक आहे.
आपली नव त्या इथल्या माणसाने, त्या चवलीच्या माणसाने घेतलेलं आहे का नवीन हे विकत. बघ इथं हळद आणि ड्रॅगन फ्रूट लावले, तुम्हाला माहित बी नसतं.
करतात. तर मित्रांनो, हे बघा, आम्ही आलो आहोत फुलांच्या बा बागेमध्ये. ते बघा, इथे येलो कलरची आहेत फुलां, त्या साईडला रेड कलरची आहेत. तर तिकडे पहा, तिकडे कर कॅमेरा, मूव्ह that side. तिथे रे तिथे ऑरेंज कलरचे आहेत.
इकडे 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 ये ना तू.
तर फोटो सोबत ब्लॉगिंग चाललंय. <laughs> ये पुढं पुढं बघूया.
चलो, मूव ऑन. ए वाव.
कम कम या. हे पहा, इथे ऑरेंज कलरच्या फुलांची बाग आहे, मस्त अशी.
सरक आहे मधुरा.
किती मोठे म्हणजे फ्लावर्स इथे ऑरेंज कलरचे फ्लावर्स थोडे ठीकठाक आहेत, पण येलो कलरचे जास्त नाही आहेत. फोटो काढ ना असं.
हम्म.
पाहू शकता, एकदम असे मस्त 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 फ्लावर्स आहेत. Yellow orange yellow orange yellow orange लावलेले, मस्त आहेत ना. तिथे असे येलो कलर.
इकडे पण होते ना कुत्र्याची पिल्ल.
नाही, कुत्रे इकडे जाय.
कसलं बंगले.
कुठे?
हम्म पण होते.
What are you doing?
मला वाटलं की ते लाजराचं झाड. कुत्र्याची पिल्ले कसलं मस्त आहे ना हे पिल्लू, किती क्यूट आहे ना हे. किती मस्त आहे.
मधुरा, ए बघ आता असल्या मशनी बसवायला लागली ती ऊसाची.
हा बोल की.
बघितलीस का मशीन? ते मशीन सांगतं पाणी कवा पाजायचं, किती खातं घालायची, काय करायचं ते.
हा हो. आता आजकाल तिथले हायफाय झाले सगळे.
काय काय झाले आजकाल.
Where is vlogger, bro?
Yes, आता निघालो आहोत आम्ही अ, उसाकडे, म्हणजे उसाकडे नाही, म, आंब्याकडे, आपल्या सोन्या आंब्याकडे. सोन्या आंब्या आम्ही येतोय. तर पत्र्याव्या दिदीनं कशाला आणल्या?
ये
तर मित्रांनो, आत्ता जस्टच आलो आहोत आम्ही अ, मळ्यातून. आता निघालो आहोत शेतात. तर आंब्याच्या झाडाखाली जवळच आलोय आंब्याच्या झाडाच्या. तर चला, तिथं बघा त्यांचं चालू पण झालं चूल बिल पेटवायचं. बॅक कॅमेरा कर.
<laughs> नाही होत.
आहार.
वाव.
त्याला वर येत नाही हळद, खाली असते ती झाड, खाली अशी गुट्टी हे असते त्या हळकुंड.
हा, ते हायकोंड असते ती खाली. टेन्शन नको घेऊ. ए, तू काढ ना.
मला दाखवू नको दा तिकडे.
काम आले त्याला गाडीचं. तवर मला फोन आला.
बाबू तुझ्या बसलं हाडू बसला थोडा. चांगलं.